नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं सुंदर असं डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर हे माझंच आहे मंगळसूत्र आणि खूप कमी मणी आहे, त्याच्यामुळे मग मी खूप सुंदर डिझाईन चूज केलेले आहे मी. तर इथे बघा, मी मंगळसूत्राच्या वाट्या घेतलेल्या आहेत, ती दोन छोट्या साईजच्या आहेत एकदम, आणि मध्ये टाकण्यासाठी मणी लागणार आहे, धागा लागेल आपल्याला, सुया लागतील दोन. हे क्रिस्टल मणी आहे, काळ्या मण्यांची छोटी साईज, स्क्रू लागणार आहे. आणि हे बघा 6 मणी आहेत माझ्याकडे, हे सोन्याचे आणि सोनेरी कलरचे मणी. तर आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहे ते डबल डबलचे. तर इथे डबल जे पदर आहे ती तिथे मी जे ओपन पदर होते त्याला गाठ बांधून घेतलेले आहे आणि जे बंद पदर आहेत त्या दोन सुया न बांधता एकच सुई बांधलेले आहे, कारण क्रिस्टल मणी जे छोटे आहेत ते खूप छोटे साईज आहे. तर मी एकच सुईत हे चारही पदरांना बांधून घेतलेले आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला स्क्रू वाहून घ्यायचा आहे आणि मागच्या साईडला थोडेसे काळे मणी टाकून घ्यायचे आहे ते. हे बघा, खूपच छोटी साईज आहे, त्याच्यामुळे चारही पदरांना एकच सुई बांधून त्याच्यातून हे मणी वाहून घ्यायचे आहे ते. हे बघा, आता आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे मणी वाहून घ्यायचे आहे ते. हे बघा, आता इतके वाहून घेतलेले आहेत मी. आता दोन्ही पदर अलग करून घ्यायचे आहे ते. हे बघा, आता दोन्ही पदर आपल्याला अलग करून घ्यायचे आहेत आणि एक दोन्ही सुयांमधून आपल्याला एक गोल्डन मणी वाहून घ्यायचा आहे.
आता हे बघा, गोल्डन मण्यानंतर आपल्याला छोट्या साईजचा क्रिस्टल मणी, नंतर सोनेरी कलरचा असे हे क्रिस्टल मणी 11 ओवून घेतलेले आहे ते. तर असे दोन्ही पदरांमध्ये ओवून घ्यायचे आहे ते. आता हे क्रिस्टल मणी आहे ते खूपच छोटे आहेत, खूप टाईम लागतो, त्याच्यामुळे मी हे बघा असे ओवून घेतलेले आहे ते. आता आपल्याला मंगळसूत्राच्या वाट्या ओवायच्या आहे ती, तर दोन्ही पदर आपल्याला एकत्र करायचे आहे ते. हे बघा या दोन्ही सुया, हे बघा आता इथे मी वाट्या टाकून घेतलेल्या आहे ते. सुरुवातीला एक गोल्डन मणी, नंतर वाटी, परत एक गोल्डन मणी, मध्ये काळा मणी, गोल्डन मणी, वाटी आणि हा लास्टला एक गोल्डन मणी, अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला हे जे 11 मणी ववले होते काळे आणि त्याच्यामध्ये एक सोनेरी कलरचा, ते इथे टाकून घ्यायचे आहे ती. हे बघा आता ह्या साईडचे दोन्ही पदरांमध्ये मणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे ते. आता इथे मी वळूनच घेतलेले आहे ते, कारण खूप छोटे मणी आहे ते, एक एक करायला खूप टाईम लागतो आणि त्यामध्ये आपल्याला टाईम पण वेस्ट होतो. आता हा गोल्डन मणी टाकला, त्यानंतर काळे मणी टाकून घ्यायचे आहे ते. आता जेवढे त्या साईडला टाकलेले आहे तेवढेच टाकून घ्यायचे आहे ते आणि लास्टला आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर आता इथे दोन्ही सुया पकडून स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि इथे मी एक छोट्या साईजचा काळा मणी टाकून घेते. पहिले एकच सुई टाकून घ्या आणि मग दुसरी सुई त्याच्यामधून टाका, कारण मणी छोटा आहे आणि दोन्ही सुया एकदम टाकल्या ना तर मणी जात नाही त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला जो उरलेला धागा आहे तो कापून घ्यायचा आहे आणि गाठ बांधायला पुरतंच थोडासा ठेवायचा आहे. आता ह्या सुयांचा जो भाग आहे तो कापून घेऊयात. आणि हे बघा इथे एकदम ह्या स्क्रूच्या तोंडाजवळ पकडून 3 ते 4 गाठी मारून घ्यायच्या आहे ती. आणि उरलेला भाग आहे हा कापून घ्यायचा आणि मेणबत्तीने किंवा दिव्याने चिपकवून घ्यायचा, म्हणजे हे तुटण्याची किंवा पडण्याची भीती नसते. गाठ सटकून हे बघा अशा गाठी मारून घेतलेल्या आहेत. आता हा भाग मी कापून टाकते पुढचा, थोडं लांबून कापायचा आणि मग हा जो थोडा भाग आहे तो चिपकवून द्यायचा.
हे बघा, आता खूप कमी मण्यांमध्ये खूप सुंदर असं डिझाईनचं मी मंगळसूत्र बनवलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता इथे मी हे घालणार आहे, डेली यूजचं आहे माझं हे. तर इथे मी आता हळदी कुंकू लावून घेते त्याला आणि मग गळ्यात टाकायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you.